नमस्कार. यशवंत सूत्र संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या आठव्या भागामध्ये आपलं स्वागत. प्राध्यापक यशवंतराव केळकर यांची संघटन दृष्टी अलौकिक होती. तिच्या व्यापकतेला मर्यादा नव्हत्या. योजनेची आखणी, नियोजन कुशलता, प्रत्येक गोष्टीचा सूक्ष्म आणि तपशीलवार विचार, त्या बाबीच्या उलगड्याची क्रमशः प्रक्रिया, सर्वोत्कृष्टता म्हणजे परफेक्शन, प्रत्येक बारीकसारीक गोष्टींमध्येही हेतुपूर्णतेचा कटाक्ष, वैचारिक स्पष्टता, आयडिओलॉजिकल क्लॅरिटी अँड कन्व्हिक्शन अशा सर्व व्यावहारिक पैलूंच्या जपणुकीचा कटाक्ष एका बाजूला, तर दुसरीकडे मानवी मनाच्या मशागतीचा आग्रह यांचा एक बेमालूम संमिश्र त्यांच्या संघटन शैलीमध्ये दिसून येई. मानवी मन, त्याची क्षमता, दुर्बलता, मनोव्यापाराचा विस्तार, मनोविकारांचे विश्व, परस्पर मानवी संबंध आणि त्यातील मनोभूमिकेचे स्थान, मानसिकता आणि मानवी व्यवहार अशा अतिशय अथांग व्यापाविषयीचे यशवंतरावांचे चिंतन एखाद्या निष्णात मनोवैज्ञानिक वैज्ञानिकालाही अचंबित करेल असे होते. या स्वमनस्क चिंतनातून जे सार त्यांना गवसले होते त्याचा संघटनेला अनुकूल उपयोग करून घेण्याचा त्यांचा कटाक्ष असे. त्यांच्या लेखी संघटन हे एक भावविश्व आहे हा विचार श्रेष्ठ होता. आपल्या हातून एक प्रमाद घडलाय, घडत आलाय. गेल्या काही दिवसांपासून संघटनेचं वातावरण, सोबतच्या कार्यकर्त्यांचा स्नेह या सगळ्याला न शोभणारी एक वृत्ती आपण त्या सर्वांपासून दडवून ठेवत जोपासतो आहोत, अशी काहीशी पश्चात्तापाची भावना सरांपाशी मोकळेपणाने बोलण्यासाठी कोणी कार्यकर्ता यावा, दग्ध मनाने त्याने यशवंतराव केळकर यांच्यापाशी कबुली द्यावी असे प्रसंग त्यांच्या वाट्याला अनेकदा आले. यशवंतराव केळकर यांच्यापाशी अशी कबुली दिल्यानंतर त्यांनी काय प्रतिसाद दिला असेल? डोळे मिटून आणि जीवाचे कान करून त्या कार्यकर्त्याचे वा कार्यकर्तीचे निवेदन शांतपणे ऐकून घेतल्यानंतर अतिशय सहजपणे ते कवितेची एक ओळ ऐकवत. मुखा फिरवूनी जरा वळूनी पाहता मागुती, कितीक हृदये वदा चरकल्या विना राहती. Every saint has a past and every sinner has a future. माणूस तितका गुणदोषांचे, विवेक विचारांचे गाठोडे असतो. दोषाविषयी, विकाराविषयी खंत वाटते आहे ती चांगलीच गोष्ट आहे, मात्र तिच्यातून न्यूनगंडही निर्माण होऊ देऊ नका.
त्याची उपेक्षाही करू नका. दोषावर पांघरूण नव्हे, उपाय शोधला पाहिजे आणि मुख्य म्हणजे तो उपाय प्रभावीपणाने अंगीकारून दोष विकार माझा मीच दूर करीन हा संकल्प जागवला पाहिजे. तो निश्चयपूर्वक अंगीकारा म्हणजे झालं. असे मोजके शब्द औदार्य व भावपूर्णता यांचा फार दिखावा न करता कार्यकर्त्याला दिलासा मिळे आणि व्यक्तित्व विकासाची एक आगळी दृष्टीही त्याला प्राप्त होत असे. बरं, एवढ्यावरही ते थांबत नसत. अशा दोषमुक्त होण्याच्या प्रयत्नात कार्यकर्त्यांनी एकमेकाला मदत करणं हेच मैत्रीचं एक ठळक लक्षण आहे असंही नमूद करायला ते विसरत नसत. असा आपल्या व्यक्तित्वाचा विकास घडवण्याचा त्यांचा स्वतःचा निर्धार किती डोळस, निश्चयी होता याचे दाखले त्यांच्या दैनंदिनीतील नोंदींमध्ये जागोजागी मिळतात. किंबहुना मानवी मनोव्यापाराचे निरीक्षण, विश्लेषण आणि स्वतःच्या मनात निर्माण होणाऱ्या बऱ्या वाईट विचारलहरींचं परखड आत्मपरीक्षण यांचा उत्तम नमुनाच त्यांच्या दैनंदिनीची पाने सादर करतात. याच निरीक्षण परीक्षणाचे अनेक पैलू त्यांनी कार्यकर्त्याच्या मनांची मशागत करताना आणि एक विशिष्ट संघटन विश्व विद्यार्थी परिषदेच्या रूपाने आकाराला आणत असताना उपयोगात आणलेले दिसतात. मुळात कोणतीही गोष्ट शिकताना ती शिकण्याचं एक शास्त्रच आपल्या मनाशी उलगडत नेणं हे त्यांच्या विचार प्रक्रियेचं वैशिष्ट्य होतं. आणीबाणीच्या काळात घडलेला कारावास त्यांनी उर्दू भाषा शिकवण्या शिकण्यासाठी उपयोगात आणला आणि शिकता शिकता उर्दू शिकवण्याचा एक अल्पमुदतीचा अभ्यासक्रम त्यांनी स्वतः तयार करून दोन तीन महिन्याच्या काळात अनेक सहकारी राजबंद्यांना त्यांनी उर्दू शिकवलं. उर्दू बरोबरच तेलुगू भाषा सुद्धा यशवंतराव तुरुंगवासाच्या काळात शिकले. कधीकधी एखाद्या कार्यक्रमाच्या आयोजनातली आपली जबाबदारी पार पाडताना बारीक सारीक गडबडी होत. प्रामाणिकपणे आणि उत्साहाने आपल्या वाट्याचं काम करताना एखादी गमतीदार चूक होत असे. नजर चुकीने ऐनवेळी गोंधळाची स्थिती निर्माण होत असे. अशा वेळी संबंधित कार्यकर्ता खजील होऊन जाई. आता आपले अन्य सहकारीही आपली टवाळी करतील अशी भीती त्याला वाटू लागे. यशवंतरावांच्या हे लक्षात येताच ते सहजपणे त्या कार्यकर्त्याला म्हणत, चिंता करू नका हो, हसून टाका. हसून टाक ही एक परिभाषाच होऊन गेली होती. ज्याची चूक झाली आहे त्याने स्वतःच आपल्या चुकीला निर्मळपणाने हसून पदरात घ्यावं या त्यांच्या सूचनेचा परिणाम अद्भुत असे. टवाळी, त्यातून चिडचिड, अहंकारजन्य प्रतिस्पर्धा, तेजोभंग यांना निर्माण होण्यापूर्वीच फाटा दिला जात असे. उलट एकमेकाला सावरण्याची मनस्थिती निर्माण होत असे. एकमेकाला सावरण्याच्या प्रक्रियेबाबतीतही यशवंतराव गिर्यारोहण करणाऱ्या चमूचे, टीमचे उदाहरण देत असत.
एखादा उंच कडा चढणारे गिर्यारोहक एकच दोरी आपापल्या कमरेभोवती बांधून रांगेने कडा चढू लागतात. मध्येच एखाद्याचा पाय घसरला तर त्याच्या पुढचा आणि मागचा हे दोघेही सहकारी त्या दोरीच्या साह्याने त्याला सावरत पुढे घेऊन जातात. या प्रक्रियेतून विकसित होणाऱ्या भावनेचे वर्णन ते we are on the same rope या शब्दांमध्ये करीत असत. संघभावना, समान उद्दिष्टाप्रती एकांतिक आणि एकत्रित साधना, परस्पर पूरकता आणि या साऱ्याला एक उदात्ततेचा स्पर्श अशा साऱ्या हृदय गोष्टी या एकाच साध्या भासणाऱ्या वाक्यातून व्यक्त होत. ऐकणाऱ्या कार्यकर्त्याच्या समूहाच्या अंतःकरणाला भिडत. संघटनेला बळकट करणारा समूहभाव आणि बाधक ठरणारा संकुचित आत्मभाव यांच्या शर्यतीत समूहभावाला ते पुढे नेऊन ठेवी. सामूहिकता हा संघटनेचा मूलाधार आहे हे तर खरंच, मात्र तो संघटनेच्या प्रत्येक सदस्याकडून अंगीकारला जाणं ही सहजसाध्य बाब नाही. संस्थेचे विधी, नियम आणि सामुदायिक निर्णय प्रक्रिया यांची तरतूद तांत्रिक पातळीवर करता येते, केली जातेही, पण त्या चौकटीचं पालन करण्यात मनोमयता नसेल तर तर निर्णयांचे गाडे अडखळते, निर्णयाची कार्यवाही थबकते आणि कार्यकर्ता समूहामध्येही परस्पर मनमुटाव निर्माण होतो. हा आजच्या सार्वजनिक जीवनात प्रत्येक क्षणी येणारा अनुभव आहे. यशवंतराव केळकर विद्यार्थी परिषदेच्या संघटनेत आणि तरुणवयीन कार्यकर्ता समुदायाच्या मानसिकतेमध्ये समूह भावनेची पेरणी इतकी सहजपणे करीत होते की एकूण संघटन व्यवहारात मनोमयता, तन्मयता आपोआपच ठळक बनत जात असे. नमस्कार.